नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्ही कदाचित Chavaa पाहिली असेल, नाही पाहिली असेल, नाही माहिती, परंतु प्रत्येकानं हा पाहायलाच पाहिजे असं मला तरी वाटतंय. आणि ज्या ज्या व्यक्तीनं पाहिलाय त्यांच्या प्रतिक्रिया एकदम एकदम अशा मनाला काडीच भेदून जाणाऱ्या आहेत. मित्रांनो, ज्या वेळेला पाहायला गेलं, ज्या वेळेला पाहायची इच्छा झाली आणि ज्या वेळेला मी पाहायला सुरुवात केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की एक खुशी होती की बा असा एक राजा ज्यानं आपल्या आयुष्यातली एकही लढाई हे हरलेली नव्हती, ज्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा पुढं चालवला होता आणि त्यांनी आपला छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याची स्थापना केली त्याचा वसा जो पुढं चालवला, ह्या सगळ्या गोष्टींवरचा जो त्यांचा जो इतिहास होता हा पाहण्याची एक खुशी होती. कारण की आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये कधीही शिकवल्या गेलं नव्हतं असा एक इतिहास आम्ही जाणणार होतो. मित्रांनो, तो इतिहास पाहताना खूप आनंद वाटत होता, खूप खुशी वाटत होती, अंगावरती शहारे उभे होत होते, काटे उभे होत होते. जेव्हा जेव्हा त्यांचं सीन जेव्हा जेव्हा चालू होतं, त्यांची लढाई चालू होती आणि ज्या वेळेस ते लढाई करत होते त्यावेळेला प्रत्येक वेळेला त्यांची जी चाणाक्ष बुद्धी होती ती कशा पद्धतीनं काम करत होती ह्या गोष्टीकडं पाहून एक कुतूहल वाटत होता. परंतु पिक्चर जसं जसं पुढं जात होता, जशी जशी तो सिनेमा पुढं जात होता आणि शेवटचा अर्धा तास त्यामध्ये अक्षरशः प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, प्रत्येकाच्या हृदयाचा काळीज किंवा हृदय थांबून जाईल अशा पद्धतीचं हे क्रूर कृत्य औरंगजेबाच्या हातून चालू होतं आणि तो प्रत्येक मराठा, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक शिवप्रेमी पाहत होता. कित्येकांच्या मनामध्ये असं असं राग होता की आत्ताच कदाचित तो असता तर त्याला काय केलं असतं. मित्रांनो, हा जो काही इतिहास होता हा आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये नव्हता आणि हा पाठ्यपुस्तकामध्ये नसताना हा इतिहास आम्हाला ह्या औरंगजेब, मुघल सल्तनत ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या गेल्या, परंतु ह्या राजांचा इतिहास का शिकवला गेला नाही हा सर्वात मोठा एक प्रश्न येतो. मित्रांनो, या युवकांपुढे काय प्रेरणा द्यायचं, या युवकांना काय प्रेरणा दिली पाहिजे ह्या गोष्टीसाठी कुणीही याचा पुढाकार घेतला नाही. परंतु आज ज्या काही गोष्टी पुढे येत आहेत, आज जो काही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुढं कशा पद्धतीनं चालत राहिला, जो छावाच्या माध्यमातून पुढे येत आहे, जो छावाच्या माध्यमातून सांगितला जात आहे, हा एक अलौकिक आणि एकदम अप्रतिम आहे, जो आज प्रत्येक युवा पिढीनं, प्रत्येक युवा लोकांनी हा पाहिला पाहिजे मित्रांनो. परंतु यामागं या गोष्टींचा, काही गोष्टींचा यात खूप मोठा असंतोष वाटते किंवा ह्या गोष्टीचा खूप मोठा एक गिल्टी फील होते की काही समाजकंटकांनी त्यांचा इतिहास डावलण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. मित्रांनो, काही समाजकंटक अशी आहेत की जे इतिहास हा बिघडवण्याचा प्रयत्न करतात. एकतर बेंडवं बोलत होतं की बा काय फरक पडतो छत्रपती संभाजी महाराजांनी लेझिम खेळली तर, कशासाठी? त्यांनी खेळलीच नाही, त्यांनी खेळलीच नाही. मग जर का अशा पद्धतीने गेमही दाखवता येऊ शकत होतं, आपल्या देशाचा एक खेळ कबड्डी हे खेळता येऊ दाखवू शकत होतं, परंतु नाही, त्यांचा कुठल्याही पद्धती तीळ मात्र सुद्धा इतिहास बदलला जाऊ नये. आणि आताच थोड्या दिवसाआधीच मकरंदांनी आपलं स्टेटमेंट दिलं की हे जे जेवढे काही इतिहासकार आहेत त्यांनी एक इतिहासकार सगळ्यांनी एकत्र येऊन सुव्यवस्थित आणि पद्धतशीरपणे जर का हे लिहिलं आणि ते पब्लिकसाठी लोकांसाठी जर का ओपन केलं तर खूप चांगलं, खूप चांगलं आहे. ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत निश्चितच. परंतु <clears throat> काही जे समाजकंटक आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या, आणि ते हे तेच लोक आहेत, हे तेच लोक आहेत जे ज्यांना छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज मान्य नव्हते, परंतु आज अशी परिस्थिती आहे की त्यांना मानल्यागत परिस्थिती नाही आहे, त्यांना मानल्यागत राहण्याची परिस्थिती नाही आहे, त्यांना पर्याय नाही आहे. तेव्हा हीच लोक आता पुढे येऊन बोलतायत की नाही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे सगळ्या गोष्टी बोलतायत. ह्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजेत, या लोकांना समजले पाहिजेत. मित्रांनो, हीच लोक ती आहेत जे मानायला तयार नव्हती, मानायला तयार नव्हती, ऐकायला तयार नव्हती, परंतु आता नाईलाज आहे ना त्यांच्याकडे, आता नाईलाज आहे. या लोकांना सावरकरांबद्दल बोला म्हणलं नाही बोलणार, या लोकांना की बा ते काय सोलापूरकर काय कोण होते त्यांच्याबद्दल बोला म्हणलं नाही, ते त्यांच्याबद्दल नाही बोलणार, परंतु आता त्यांच्यापुढे उपाय नाही राहिला ना. हे तेच लोक होते, तेच होते सावरकर जे महात्मा गांधीजींच्या हत्येच्या प्रकरणामध्ये जे सामील होते. मित्रांनो, हे तेच लोक होते जे आता काय आपल्याला सांगतायत, आणि हे लोक सांगतायत की बलिदान मास पाळा, बलिदान मास पाळा, बलिदान मास पाळा. अरे कशासाठी बलिदान मास पाळा? त्यांचं कर्तृत्व तुम्ही आचरणात आणा, त्यांचं कर्तृत्व तुम्ही अंगीकारा, त्यांनी केलेलं कार्य तुम्ही समजून घ्या, यातच खूप काही आहे. मित्रांनो, हे बोलतायत की बा छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज हे कट्टर हिंदुत्ववादी होते, कट्टर हिंदुत्ववादी होते, कारण यांच्या रोट्या शेकल्या जात नाही आहेत ना आता, त्यासाठी हे सगळे लोक सांगतायत. कधीही त्यांनी धर्मासाठी, कधीही त्यांनी कुठल्याही पद्धतीसाठी नव्हते त्यांनी बोलले. मी तुम्हाला एक छोटंसं दाखवतो, ह्या मूवीमधली एक क्लिप सुद्धा आहे की त्या ठिकाणी त्यांनी कुठल्या धर्मासाठी किंवा कुठल्या कुठल्यासाठी नव्हते ते. हे बघताय
हमसे हाथ मिला लो, मुगलों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी.
बस तुम्हें अपना धर्म बदलना होगा.
हे औरंगजेब बोलतायत की तुमचा धर्म बदलावा लागेल. आता बघा Chatrapati Sambhaji Maharaj काय बोलतायत,
हमसे हाथ मिला लो, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा.
ऐकतायत मित्रांनो. मित्रांनो, हे तुम्ही ऐकत असाल की बा कशा पद्धतीनं हा इतिहास बिघडवण्याचा प्रयत्न केला जातोय. कधीही बनलेलं नाहीये, कधीही हिंदू किंवा कट्टर हिंदुत्ववादीसाठी कधीही Chatrapati Sambhaji Maharaj किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलं नाही, तर त्यांनी स्वराज्यासाठी काम केलंय आणि हिंदवी स्वराज्यासाठी. हिंदवी स्वराज्य किंवा हिंदवी म्हणजे हिंदू होत नाही. मी तुम्हाला एक ते पण दाखवतोय की हिंदवी म्हणजे हिंदू होत नाही, तर त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या मराठा साम्राज्यासाठी काम केलंय, मराठा साम्राज्यासाठी त्यांनी काम केलंय आणि त्यांनी एका हिंदू विशिष्ट जातीसाठी किंवा विशिष्ट धर्मासाठी काम केलेलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास एवढ्याशा छोट्याशा डब्बीमध्ये सामावून ठेवू शकत नाही, तो फक्त हिंदूंसाठी होतं, हे आपण कधीही सामावून घेऊ शकत नाही. मित्रांनो, इंद्रजित सावंत जे इतिहासकार आहेत ते काय सांगतायत हे बघताय तुम्ही,
हिंदवी शब्द हा इथल्या एतदेशीय भाषा बोलणाऱ्यांना मध्ययुगात लावला गेला. एका शिलालेखात सुद्धा
बघताय की जो इथला मराठा आहे किंवा जो इथं राहणारा मराठा आहे, जो महाराष्ट्रातील राहणारा मराठा आहे किंवा इथला जो बोलला गेलेला मराठा हिंदी आहे, त्या लोकांसाठी हे बोलल्या गेलं होतं, कुठल्याही धर्मासाठी नव्हतं. तर त्यांनी परत शेवटी बोलतायत.
हैंदवी हा शब्द आलाय आणि तो परत सांगतो की तो इथल्या एतदेशीय भाषा बोलणाऱ्या लोकांसाठी वापरला गेलेला शब्द आहे. हिंदवी is equal to Hindu हे चुकीचं आहे.
हा
हे राज्य हिंदवी स्वराज्य असलं तरी ते महाराष्ट्र धर्माचं राज्य होतं. हिंदू हा शब्द नंतरच्या कालामध्ये प्रचलित करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, तुम्ही ऐकले असाल की कशा पद्धतीनं आत्ता हे ओरडून ओरडून सांगतात की हिंदुस्थानसाठी किंवा हिंदू धर्मासाठी ते होते छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज. डोळे उघडण्याची गरज आहे मित्रांनो. हे ते लोक आहेत जे ज्यांना दंगली घडवायचे आहेत, ज्यांना एकमेकांचे माना कापायचे आहेत, गच्चे कापायचे आहेत, एकमेकात हिंदू हिंदू मुसलमानांमध्ये ज्यावेळेस त्यांना एक वाद निर्माण करायचा आहे, हे ते लोक आहेत. किंवा काय बोलतील, जय श्रीराम बोलतील आणि जाऊन एकमेकांच्या शिवा घेतील, एकमेकांची मायाबहिणी घेतील. कुठल्याही पद्धतीनं राम राज्यामध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीनं प्रभू रामचंद्रानं सुद्धा सांगितलं नाही की माझ्या नावानं तुम्ही जाऊन एकमेकाची मायबहीण घ्या किंवा एकमेकाचे गळे कापा, एकमेकाला मारा, कधीही नाही. राम राज्य म्हणजे शांततेचं राज्य आणि ज्या राज्यामध्ये स्त्री पुरुष सर्व जाती धर्म सगळे लोक एकत्र गुण्या गोविंदानं राहणारं म्हणजे रामराज्य. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे त्या राज्यामध्ये सगळे लोक, सर्व जातीतले धर्मातले लोक एका आनंदानं आणि स्वतःचं स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, कुठलावरती बर्डन नाही, कुणावरती काहीही कुठलाही द्वेष नाही, अशा पद्धतीचे राज्य होतं. कुठे कधीही सांगितलं नव्हतं की एखाद्याचा धर्म पाहून त्याला मारा, एखाद्याचा धर्म पाहून त्याला डावला. तसं असतं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे काका यांचे नावं सुद्धा एका त्यांच्या राहत असलेल्या जवळच्या दर्ग्यावरून पडले होते आणि त्यांचे पुरावे सुद्धा आहेत की त्यांनी तिथले ते जवळचे जे दर्गे होते त्या दर्ग्यांचं रिनोव्हेशन सुद्धा त्यांनी केलेलं होतं. मित्रांनो, याचे पुरावे सुद्धा आहेत. कुठल्याही पद्धतीनं त्यांनी धर्मासाठी बोलले नव्हते. आणि आता आम्ही बोलतोय छत्रपती शिवाजी महाराज आणि तोडा एकमेकाला, फोडा एकमेकाला, अशा पद्धतीचा हा इतिहास कधीच नव्हता. आणि अशा पद्धतीचं जरी जे समाजकंटक सांगतायत आणि तुम्हाला भडकवतायत आणि त्यात तुम्ही भरकटतायत, अशा पद्धतीनं करू नका. तर तुम्ही तुमचा इतिहास जाणून घ्या. तुम्ही जे असले समाजकंटक आहेत, फक्त यातून काही होत नाही, तर यातून फक्त आपला समाज डावलला जातोय आपली. आणि हे जे राजकारणी, हे जे नेते लोक आहेत, जे भडकवतायत, जे भरकटवतायत, हे फक्त आपल्या रोट्या शेकतायत, आपल्या मतापेटी पुरतं फक्त काम करतायत, तुम्हाला चिडवतायत, तुम्हाला भरकटवतायत आणि हे एकमेकाच्या घरात जाऊन फक्त रोट्या खातायत, एकमेकाच्या ताटात जेवतायत आणि आम्ही फक्त झेंड्या उचलणारे, चटया उचलणारेच फक्त इकडे एकमेकाशी भांडताय. मित्रांनो, हा इतिहास समजण्याची गरज आहे. मित्रांनो, हा इतिहास आपल्याला जाणून घेण्याची गरज आहे. तर हा नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ पटला असेलच, माझं मत जे आहे ते तुम्हाला पटलं असेलच. आणि आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन माहिती तुम्हाला इतरांना सुद्धा माहिती पडेल. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.